नमस्कार मित्रांनो, मी युवराज आत्ता आलो आहे नागपूरला हेरिटेज जंगल होम बेंचला आणि हे बघताय आमचं हॉटेल. या ठिकाणी हे आपल्या ऑफिसच्या गाड्यांचा ताफा आणि या गाड्यांच्या माध्यमातून आम्ही हॉटेलला आता आलो. आल्या आल्या बघतो काय कंदिलापासून सुरुवात, अशा पद्धतीची एक दमदार एंट्री, सगळं कंदील कंदील कंदील. आणि बघितलं तर पुन्हा हे बघा, स्वागताला मोठं डोळं करून उभारलेलं ही भावलं बघा. आ भ्या वाटायचं काहीच का नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आल्या आल्या गणपतीचं दर्शन घेतलं, हॉटेलात पाऊल ठेवलं आणि हे मस्तपैकी अशा पद्धतीचं हे हॉटेलचं सराउंडिंग बघा. इथला हा वेटिंग एरिया अतिशय उत्तम पद्धतीनं सजवलेला आहे. दुसरी गोष्ट सगळं लाकडी काम आणि वरचं इंटिरियर R R R R R R वादच नाही. बघितलं तर काय हॅ हॅ बुबू नाही बघा, लय मोठा आहे. अहो काय सांगायचं तुम्हाला, बघून भ्यास वाटलं आणि मला बघून जांभळ्या द्यायला लागलं सकाळी सकाळी. <laughs> आणि बघितलं तर दुसरा हा सजावटीचा सुद्धा एक छान असा प्रकार लाकडीत मधला हत्ती घोडं सुद्धा सगळं लाकडीच इथं, म्हणजे काय विचारूच नका. आणि बघायला गेलं तर फुलपाखराची माहिती सुद्धा सांगितलेली होती. चला म्हणते तुम्हाला दाखवतो आता इथलं डायनिंग हॉल कसा आहे नेमका. सगळं बघितलं तर एकूण काय माहिती आहे का, अतिशय उत्तम पद्धतीचं सगळं. ही खालच्या फरशा सुद्धा दगडीच, साईडचं सगळ्या पद्धतीचं हे म्हणजे असं लाकडी आणि दगडी बांधकामात हे असं उभं केलेलं मस्तपैकी वेल नोन फर्निचर असलेलं ही असं डायनिंग हॉल बघा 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 कशा सजवून ठेवलं. इथंच आम्ही रात्री जेवलो. आणि इथं बघितलं तर पुन्हा का नाही अशा पद्धतीनं ही सगळी जेवणाची अरेंजमेंट केलेली आहे. आणि ही केलेली असताना सुद्धा ह्या बायका भांडी घेऊन का थांबल्या त्या, ही मात्र मला काही कळालं नाही. बाहेर ज्याला बसून जंगलात बसून आनंद घ्यायचा जेवणाचा, त्यासाठी असली व्यवस्था. बघितलं तर बाहेर चांगला व्ह्यू, दाट जंगल. आणि हे बघा असं सगळ्या भिंतीवरती जरा ब्या दाखवायसारखंच ही मुकुट लटकवलेली आहे ती. आता जाऊ द्या, पुन्हा आलो आपल्या रूमकडं. रूमकडं असं जिनं चढून जायचं बघा. आणि हे मजल्यावर गेल्यानंतर बघता बघता आपल्याला का नाही ए इकडं जायचं नाही. दुसरी गोष्ट हे बघितलं तर बघा स्विमिंग पूल दिसतंय मस्तपैकी आणि अशा पद्धतीनं सगळं हे वरला व्ह्यू म्हणजे अतिशय उत्तम हो, त्याला वादच नाही, तोडच नाही म्हणायला पाहिजे. आणि ही अशा पद्धतीच्या रूमची रचना म्हणजे सी स्क्वेअरमध्ये हॉटेल आणि मध्ये मस्तपैकी आपण ज्याला म्हणतोय की नाही असं चालत गेल्यानंतर स्विमिंग पूल, पुन्हा स्विमिंग पूल बघा, नुसतं स्विमिंग पूल, वडकी वड, आहा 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 स्विमिंग पूल. आणि पुन्हा पवायचं म्हटलं तर आज इथंच आहे स्विमिंग पूल, म्हणजे अतिशय उत्तम ठेवलेला असते बघा. स्वच्छता सगळी व्यवस्थित टापटीप. ह्या बाजून बघायला तर सूर्याची किरणं पडलेली आणि हे हॉटेल असं दिसतंय. काय म्हणावं लागणे, एक नंबरची किमिया या हॉटेलची. दुसरी गोष्ट पुन्हा बघायला गेलं तर ही पुन्हा मी जरा डायनिंगमध्ये दाखवतोय म्हणा, पुन्हा पाणी गेलं, पाणी प्यायला गेलो मधीच म्हणून. आता इथलं ही पुन्हा मोकळा स्पेस आहे, हे भलं मोकळं मैदान आहे बघा, अतिशय शांतता देणारं हे मैदान. इथं पण जाऊन बघितलं तुम्हाला चार गप्पा मारत बसायचे असले मित्रांसोबत तर तशा पद्धतीनं खुर्च्या बिरच्या ठेवून इथं व्यवस्थित केले. आणि ही बैलगाडीची चाकं पण आणली ती, टायरं आणली ती. अहो काही विचारू नका, सगळी इथं आहे. आणि बघायला गेलं तर हे बघा, अशा पद्धतीची सजावट, एकदम निसर्गात आपण रममाण झालोय. काय गोल गप्पा मारायच्या असतील कट्ट्यावरती तसं इथं बघा, हे असं कट गप्पा मारत असताना सुद्धा पक्षीसुद्धा येते ती ती पण तिघं येऊन बसली ती बघा. एक उडून गेलं आणि दुसरं विचार लागले आपण का बसलो, हे माणूस आपल्याला का शूटिंग करायला लागलाय म्हणून. <laughs> आणि हे सगळं बघत असताना हे बघा, हे चोरून बघायला लागले आमच्याकडं असं अशा पद्धतीचं. अहो काही हॉटेल विचारू नका, एक नंबर म्हणजे एक नंबर. आणि या बाजूनं बघितलं तर हे आमचं हॉटेल असं उत्तम दिसतं. या ह्या मित्रांनो, तुम्हाला जर वाटलं असेल ना ही व्हिडिओ लाईक करावा. हे माणूस बघा, यानंच तुमचा व्हिडिओ केला. आहा, रुबाब रुबाब नुसता रुबाब. आवडला असला तर व्हिडिओ लाईक करा बरं का. पुन्हा जरा गॉगल काढतो आणि जातोच.